जन्मदिवस साजरा मुकबधीर शाळेत. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बिरनाळ गावचे सुपुत्र, युवा नेते माननीय रणजित सोनोरे यांनी आपला वाढदिवस मुकबधीर शाळेत अगदी उत्साहात साजरा केला. यामध्ये मुकबधीर विद्यार्थ्यांशी संवाद व त्यांच्यासोबत खेळही खेळला. यांनी शाळेच्या मुलांसाठी अल्पोपहार सुद्धा वाटप केला व त्यांचे मित्रपरिवारही सोबत असून त्यांच्याबद्दल आपले व्यक्तिमत्व मांडले.
आज आपल्या शाळेत श्री अ, रणजित महादेव सोनुरे या सरांचा वाढदिवस आहे, म्हणून ते आपल्या शाळेत अ, आवर्जून वाढदिवस साजरा करण्यासाठी आज तुम तुमच्यात आपल्या शाळेत त्यांचा पूर्ण टीम त्यांची आज हजर झाले. त्याबद्दल सृजन मंडळ विटा संचलित निवासी मुकबधीर विद्यालय तर्फे आम्ही सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वप्रथम अ, आपल्या आमच्या विद्यालयात आम्ही तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आपण जो हा आमच्या मुलांमध्ये जो वाढदिवस साजरा करण्याचं जे मनात आणलं किंवा इथं योजलं, हे खूप भाग्याची गोष्ट आहे. प्रत्येकजण बाहेर जाऊन हॉटेल किंवा बाहेर जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात आणि त्या पाहिजे त्या पद्धतीने पैसे खर्च करतात. पण आपण जे इथे येऊन आज तुम्ही जे मनात आणलेला संकल्प हा अतिशय खूप चांगला आहे आणि ह्या मुलांना कुठंतरी काहीतरी आपल्या थ्रू म्हणजे थोडक्यात दान म्हणा किंवा एक तोंडी घास जावा, हा तुमचा जो उद्देश आहे तो खूप चांगला आहे. त्याबद्दल आम्ही विद्यालयातर्फे मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आणि ह्या मुलं म्हणजे आमचे असे आहेत की याचं तर सत्तर टक्के लोक हे त्यांचे आई वडील हे ऊसतोडीला गेलेले आहेत, म्हणजे गरीबच आहेत ते. काही काही लोकांमध्ये असं परिस्थिती आहे का कपडे सुद्धा आणू शकत नाही. आम्हीच मुलांना आणतो, आम्हीच सगळं करतोय, सोडतो सुद्धा, दवाखाना करतो. हे एकंदरीत तुम्हाला सगळं माहितीच आहे. आणि आज तुम्ही इथं आलात त्याबद्दल खरंच मनापासून आभे- आभार आहे. आणि वाढदिवसाच्या सर्व मुलांकडून, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून तुम्हाला पुढील आयुष्य भरभराटीचं, सुखी समृद्धीचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गावचे सुपुत्र रणजित सोनोरे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही जतमधील मुकबधीर विद्यालयाला भेट दिली व रणजित यांचा वाढदिवस मुकबधीर विद्यालयामध्ये साजरा केला. त्यामुळे आमचे एकदम मन प्रसन्न झालं व आमच्या मनातील एक इच्छा होती की मुकबधीर शाळेला भेट द्यायची व मुलांची अवस्था काय बघायची व त्यांच्या गरजा काय आहेत पूर्ण करायच्या, म्हणजे आपल्या परीने जेवढ्या होतील तेवढ्या गरजा पूर्ण करायच्या. रणजित भाऊने आज इथं भेट देऊन मुलांना खाऊ वाटप केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.